मी आज तुमच्यासाठी घेऊन आले अगदी कमी वेळेत होणारा पण सर्वांना आवडणारा असा तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत डोसा. या पिठासाठी आपल्याला राशनचाच तांदूळ लागणार आहे, जो आपण इडली डोशासाठी वापरतो तोच तांदूळ आपण इथं वापरलेला आहे. तर चला तर आपण बघूया ही झटपट रेसिपी कशी करायची. मी स्वाती तुमचं हिंदवीज किचनमध्ये स्वागत करत आहे. तर यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, छान असं बारीक केलेलं तांदळाचं पीठ आहे. इथं इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बघू शकता एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेलं गाजर, कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे एका बाउलमध्ये आपण तांदळाचं पीठ काढून घेऊ आणि ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने जवळजवळ अडीच ते तीन वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. मग ते आपण थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार नाही झाल्या पाहिजेत. आपण थोडं थोडं पाणी करून ह्या गाठी सर्व गाठी मोडून घेणार आहोत. छान असं याचं पीठ तयार करून पातळ पीठ तयार करून घेणार आहोत. या डोशासाठी आपल्याला पातळच पीठ लागतं, त्यामुळं जवळजवळ अडीच ते तीन वाटी आपल्याला इथं पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता मी सर्व गाठी मोडून घेतलेल्या आहे, छान असं पीठ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या घालून घेऊ. गाजर घातलेला आहे इथं मी, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा इथं, हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तिखट अजून मिरची वाढवू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी कोणत्या भाज्या टाकून घ्यायच्या असतील तर टाकून घ्यायच्या. तर सर्व भाज्या मिक्स केल्यानंतर आपण हे छान बॅटर हलवून घेऊ. बघून घ्यायचं आहे आपल्याला किती घट्ट किती पातळ. तर इथं थोडंसं मला पात घट्ट वाटत आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर इथं आपण पाणी टाकून घेतल्यानंतर आता इथं गॅस मी ऑन केलेला आहे, त्याच्यावरती पॅन ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं पॅन गरम झाल्यानंतर तेल घालून घ्यायचं आणि इथं तेल पसरवण्यासाठी आपण देशी जुगाड वापरणार आहोत, म्हणजे कांदा. कांद्याने छान असं तेल सर्व बाजूने आपण पसरवून घेणार आहोत. बघू शकता किती छान असं कांद्याने पसरवलं जातंय. इथं तेल पसरवून झाल्यानंतर आता आपण जे तांदळाचं म पिठाचं डोशाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते ह्याच्यावरती घालून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेला आपण बॅटर तव्यावरती सोडणार आहोत त्याच्या अगोदर ते बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं, का तर ते घट्ट झालेलं असते, खाली तळाला जाऊन बसून जाऊ शकतं, म्हणून आपण ते एकदा हलवून घ्यायचं आणि मगच तव्यावरती सोडून द्यायचं. आणि एकदा टाकून झाल्यानंतर छान असा तवा फिरवून घ्यायचा, म्हणजे काय होतं पूर्ण बाजूनी डोसा छान भाजला जातो. तर इथं बघू शकताय छान असा डोसा पूर्ण गोल राऊंडमध्ये भाजला गेलेला आहे, छान असा वरूनच किती छान दिसत आहे बघू शकताय. आता आपण हा पलटवून घेऊ. तर किती सुंदर असा तयार झालेला आहे डोसा, तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळेत हा तयार होतो आणि खायलासुद्धा इतका छान लागतो. मुलांना, लहान मुलांना विशेषतः खूप आवडतो अशा प्रकारे आपण दिल्यानंतर करून.
टिफिनसाठी किंवा आपण छोटी भूक असेल लहान मुलांना त्याच्यासाठी सुद्धा आपण असा तयार करून देऊ शकतोय. तर इथं डोसा बघू शकतोय छान असा तयार झालेला आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. तर किती सुंदर दिसतोय तुम्ही बघू शकता, अगदी कुरकुरीत झालेला आहे. आणि हा डोसा जर गरम गरम खाल्ला तर अगदीच चवीला छान लागतो. तर बघू शकतोय किती छान दिसतोय. दुसरा डोसासुद्धा आपण अशाच पद्धतीनं तेल लावून टाकून हे करून घ्यायचं, सोडून घ्यायचं आहे. तर परत मी त्याच पद्धतीनं कडेने सोडून घ्यायचा. मध्ये पहिल्यांदा मध्ये सोडायचं नाही, कारण की मध्ये तवा गरम झालेला असतोय, म्हणून आपण पहिल्यांदा कडेने बॅटर सोडून घ्यायचं. छान दोन्ही बाजूनी डोसा भाजून घ्यायचा. तर अगदी दहा ते पाच ते दहा मिनिटातच हा डोसा तयार होतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्यास या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.